सोलापूर धुळे महामार्गावरील खुलताबाद तालुक्यातील पळसवाडी शिवारात धावत्या बसमधून महिला प्रवाशाने उडी घेतल्याने बसच्या मागील चाकाखाली येऊन महिलेचा जागीच मृत्यू झालाय. कांताबाई योगेश मरमट असं या महिलेचं नाव आहे. कन्नड आगाराची बस बुधवारी दुपारी तीन वाजता कन्नड येथून छत्रपती संभाजीनगरकडे जात होती. गल्लेबोरगाव येथून या बसमध्ये कांताबाई बसल्या होत्या. त्यांनी वेरूळचे तिकीट घेतले, मात्र पळसवाडी परिसरातून जात असताना अचानक दरवाजामध्ये जाऊन त्यांनी धावत्या बसमधून उडी घेतली. यावेळी बसच्या मागील चाकाखाली त्या आल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालाय. वाहक आणि प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार ही महिला काहीशी अस्वस्थ होती. अपघाताची माहिती मिळताच खुलताबाद पोलीस ठाण्याचे मनोहर पुंगळे, बीट जमादार राकेश आव्हाड, महामार्ग पोलीस इंगोले, रामनाथ भुसारे, राठोड, शांताराम सोनवणे, शरद दळवी यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी वेरूळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी चालक, वाहक तसेच प्रवाशांचे जबाब नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. Abhishek Thengade, MCN news, Khultabad, Chhatrapati Sambhajinagar.